ज्यांचे एकदम लॉंग केस असतात, दाट केस असतात, त्यांना आपण ही हेअरस्टाईल करू शकतो. ही हेअरस्टाईल आपण एंगेजमेंटला करू शकतो, रिसेप्शनला करू शकतो, लग्नाला सुद्धा करू शकतो. ज्यांना ओपन हेअर्समध्ये करायचे असतील, लॉंग हेअरस्टाईल हवी असेल. बघा, तुम्ही बघू शकता मी स्प्रेडिंग किती पातळ केलेत आणि हर एक सेक्शनला मी युपिनने होल्ड करते. जे आपले लास्टचे हेअर्स असतात ते खूप कमी असतात आणि खूप फ्रीझी असतात. त्याला जितकं तुम्ही शायनिंग स्प्रेने स्प्रे करताल तेवढं चांगले तुमचे केस सेट होतील. एकदम चांगला शायनिंग स्प्रे मारून घ्यायचा आणि मग टक करायचे. जे लास्टचे केस असतात त्याच्यात खूप बेबी हेअर्स पण निघालेले असतात, त्यासाठी आपण एकदम जास्त जरा जास्त अमाऊंटमध्ये शायनिंग स्प्रे मारून हेअरस्टाईल करायची. थोडे तरी फ्रीझी हेअर्स निघणारच आहे, ते नॅचरल हेअर्समध्ये असे असतात. बघा मी स्प्रेने होल्ड कसा करते. शायनिंग स्प्रे आपल्या हेअर्सला शाईन देतो, हार्ड स्प्रे आपल्या हेअर्सला. सेम आता मी लास्ट सेक्शनला पण करणार आहे. बघा शायनिंग स्प्रे मी किती अमाऊंटमध्ये मारते, त्याला आपण नीट रबर लावून टक करायचे. आणि जे लास्टचे उरलेले केस आहेत त्याला तुम्ही टॉंग करू शकता किंवा लेस बांधू शकता किंवा तुम्ही असंच ठेवू शकता किंवा त्याला वरती बॉब पिनने टक करून टाकायचं. ह्याला बघा मी आता पूर्ण सेक्शनला एकत्र रबर लावून बॉब पिननी वरती टक करून टाकणार आहे. हे बघा आयकॉनिकचे छोटे रबर घेतले, बॉब पिनने वरती टक करणार आहे. हेअरस्टाईल झाल्यानंतर आपल्या हेअर्सला थोडेसे एक्सेसरी लावून घ्यायचे. मी जसे मोत्या लावतात, तुम्ही छोटे बटरफ्लाईज असतात किंवा रोज वॉटर तुम्ही ते सुद्धा लावू शकता. हे बघा मी लास्ट सेक्शनला कसं खाली रबरनी आणि नंतर बॉब पिननी टक केलेला आहे. अशी आपली सुंदरशी लॉंग मरमेड हेअरस्टाईल रेडी होते. खूप इझी हेअरस्टाईल आहे. जर तुम्हाला ही हेअरस्टाईल आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ट्राय करा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.